आता स्टेशनवरतून आपण हॉटेलवरती स्टे करण्यासाठी आलेलो आहे. हॉटेलचं नाव आहे ओम श्री अमीर प्लेस. हे आपलं हॉटेल आहे. सर्वजण येऊन इथं वाट पाहत आहेत आपल्या बॅगेत सर्वांच्या. हे बघा, सगळे रूमची वाट बघत बसलेत. हे आपल्या बॅगी. आता आम्ही रूम मध्ये जातोय. रूम मध्ये जाऊन तयार होऊन मग वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी निघणार आहे. चला, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. ही अशी आपली रूम आहे. रूम भेटलेली आहे आपल्याला. हा बेड आहे, हा ड्रेसिंग टेबल नॉर्मल, आणि इकडं वॉशरूम आहे. इकडं गरम पाण्याची पण सोय आहे. तर असा आपला पूर्णपणे रूमचा व्ह्यू आहे. इथं भेटतं वरी जय मातादीला जाण्याचं तिकीट म्हणजे टोकन. रे आणि हे रेल्वे स्टेशनच्या जवळच आहे. रूमवर जाण्याच्या अगोदर पहिले इथं येऊन हे काढून घ्या तुम्ही. दाखव संतोष. जर तुम्ही वैष्णोदेवीच्या दर्शनाला आलात तर रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या इकडे त्याच्या साईडलाच यात्रा बघा. इथे तुम्हाला कुपन भेटतं वैष्णोदेवी माताच्या दर्शनाला जाण्यासाठी. आणि याचा टायमिंग रात्री दहा वाजता आहे आणि सकाळी सहा सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. आम्ही जी चूक केली ती तुम्ही करू नका. आम्ही अगोदर रूमवर गेलो. रूमवर गेल्यानंतर माहिती पडलं की दहा वाजेपर्यंत चालू आहे. जसे होतो तसं रिटर्न आलो आणि मग तिकीट काढलं. तुम्ही तसं नका करू. रेल्वे स्टेशनच्या बाहेरच विचारा आणि इथे येऊन पहिलं तिकीट काढून घ्या आणि मग आरामशीर रूमवर जाऊन आरामात बसा आणि रात्री कधी पण दर्शनाला जाऊ शकता तुम्ही. ही आहे आपली I D दर्शनासाठी जाण्यासाठी. आता दहा साडेनऊ वाजलेत, भेटले आम्हाला. आम्ही आता रात्री बाराच्या नंतर जाणार आहे. किती खुश झाले तिकीट भेटले म्हणून बाबा. बघा बघा, सर्वांची खुशी बघा, तिकीट भेटले ते. हो हो, यो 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 यो.
आहे आणि कोणाला पायी जायचं आहे, बरोबर आहे. घोड्यावर जो जाणार तो दोन तीन तासामध्ये रिटर्न येणार आणि जो पायी जाणार तो त्याला सहा सात आठ तास लागणार, सहा किंवा आठ तास पण लागणार. ठीक आहे. हा, मग त्या हिशोबाने तुम्ही बघा कसा कसा निघाय तुम्हाला तसा निघू शकतो. आणि आता आपल्याला इथनं तिकीट काढल्यानंतर आता हॉटेलवर जेवायचं आहे. मग जेवण झाल्यानंतर मग
आता राहुल बोलला ते बरोबर आहे अगदी.
हा.
सगळ्यांनी स्टार्टला आता ठरवून घ्या की कोण कसं जाणार आहे, कारण की आता कोण चालत जाणार आहे, कोण
पायी चालत जाणाऱ्याचा एक ग्रुप करा आहे ना.
हा.
म्हणजे एक साईडला या, घोडेवाले एक साईडला.
नाही नाही, असं
नाही, जायच्या टायमाला ठरवतील ना ते.
पायी जाणारे असतील ना त्यांनी टायमिंग ठेवू.
टायमिंग बोला.
पहिले काम करा, हात वर करा. घोड्यांनी अं, चालत येणार आहे.
चालत येणार आहे, चालत चालत.
हा, मग चालत येणाऱ्यांची संख्या जास्त आहे.
नाही नाही, सेम आहे, सेम आहे.
हा, मग आम्ही आहे ना अकरा ते साडे अकराला चालत आले निघणार.
निघणार आम्ही हा.
बरोबर आहे.
साडे अकराला.
अकरा ते साडे अकरा. त्याच्यानंतर जो, अं, आम्ही डायरेक्ट रूमवरतीच येणार. जे घोडेवाले आहेत त्यांनी प्रत्येकाने रूमचं कार्ड प्रत्येकाने रूमचं कार्ड घ्या. हॉटेलचं.
हॉटेलचा कार्ड.
काय इथे चुकामुक होणार. आपण जाणार वेगळ्या रस्त्याने, बालगंगाने आपण जाणार आणि उतरताना ना वेगळ्या रस्त्याने येतो, तर त्याच्यामुळे चुकामुकी शंभर टक्के होणारच. त्याच्यामुळे कार्ड घेणं हे गरजेचं आहे.
ग्रुप मध्ये एक फोटो पण येणार कार्डचा, एक ग्रुपचा फोटो पण टाकतो ग्रुप मध्ये.
दुसरी गोष्ट, वरती अलाउड नाहीये कॅमेरा, मोबाईल काही असेल ते.
अच्छा.
नाहीये.
हा, बॅग.
हा व्हिडिओ बनवायचा असेल तर.
पर्स घ्या, स्कूटी घ्या, बाकी ते लोक
मोबाईल अलाउड आहे?
पाकिट बिकीट.
हा भैया, मोबाईल पण नाही.
बेल्ट, चामड्याची काय वस्तू घेऊ नका.
चामड्याची वस्तू, बेल्ट काय घेऊ नका.
हा? लॉकर आहे पण साहेब, तुम्हाला गोळा करायला एवढा खाली वेळ जातो ना का विचारू नका. लय खाली येते आणि वरती आहेत ना ते प्रायव्हेट आहे, ते लोक मग जास्त पैसे घेतात, मग तिकडे करा. हाय, वरती सगळी सुविधा आहे.
आम्हाला आम्हाला तुम्ही करून द्याल ना, म्हणजे तुम्ही आज ना.
अरे मी तुमच्यावरच आहे, पण तुम्हाला मी श- हे देऊन माझं काय माझं पकडू नको.
घोडा कुठपर्यंत जाईल?
हा.
कशा कशाचे किती रेट आहे ते सांगून द्या.
घोड्याचे तीन हजार रुपये, डोलीचे जाण्या येण्याचे.
हा.
घोड्याचे तीन हजार रुपये अप अँड डाऊनचे आणि डोलीचे आहेत ना ते वजनानुसार आहेत.
हा. ओके.
तो गव्हर्नमेंटचा रेट आहे, त्या रेटनीच ती लोक घेतात.
ओके.
ओके.
चालेल.
आणि कोणाचा डाऊट काय? हा, बोला.
क्लिअर करून.
घोडेवाल्यांनी किती वाजता निघायचं आहे?
ते तुमच्या मनावर.
ते त्यांच्यावर आहे. तुझ्यावर आहे. तू जेवढा लवकर, हा, जेवढा लवकर जाल तेवढा लवकर या. आता हे याचा मेन तुमचं टेन्शन निघून गेलं.
आता घोडा आहे का?
हा.
चला, आता निघालोय वैष्णोदेवीच्या दर्शनाला. बोला, जय माता दी.
जय माता दी.
जोर से बोलो. चला, पदयात्रा चला, चालू करा. जय माता दी. पदयात्रा आहे आमची, पायी पायी चालत जायचा निर्णय घेतलाय. बघू, जेवढं चाललं जाऊ होतं तेवढं जाऊ, बाकीचं मग पुढचं पुढे. खटा खटा खटा. तेरे को क्या हुआ भाई इतना? चला, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा वैष्णो देवीच्या दर्शनाचा. चला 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 चला.
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी. चला.
चढण्यासाठी थोडी एनर्जी राहू द्या. या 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 या. जय माता दी. माता दी अडकली का?
अरे आप आपने आपने उनको ये तुझी आई ग गेला त्या पुढे.
जय माता दी. जय माता दी.
चलेगा तो गर्मी होएगा,
हाँ गर्मी होएगा.
ज्यादा स्वेटर तो लगेगा नहीं. ये बाहर भी डराया बोल के मैं लेके आई.
एवढं वरती जायचंय अजून. हा.
सारे बोलो जय माता दी. वैष्णवी माता की लेडीज एंट्री वेगळी आहे, जेंट्स एंट्री वेगळी आहे.
जय.
वा.
जय माता दी.
सारे बोलो. चालत आता अर्धा तर माझ्या मते प्रवास आमचा झालाय चालत, आणखीन अर्धा बाकी आहे. एक दर्शन झालंय पादुका दर्शन, बाकीचे दर्शन करत करत घेत घेत जाऊया. तुम्ही करा कंटिन्यू आपला ब्लॉग.
ये देख लो अभी तक मैं नाम थोड़ा
घोडे पण अवेलेबल आहे, डोली पण आहे.
ते ते मारायला लागलं बघ ते घोड्याला.
जसं तुम्हाला जायचंय तसं जाऊ शकता, पण आम्ही तर पदयात्रेचा ऑप्शन निवडलाय. तर चला तुम्ही पण आमच्या सोबत पायी पायी वैष्णवी देवीच्या दर्शनाला. चार किलोमीटर चलून आले, पण असं वाटतं दहा किलोमीटर चाललोय. बघा नाईटचा व्ह्यू कसं आहे. आणखीन दहा पण दहा अकरा किलोमीटर चालायचं बाकी आहे आपलं. तर चला चलो खट्या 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 आजी मायची काठी घेऊन. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा फक्त, आणि तुम्ही पण आमच्यासोबत देवीचं दर्शन घ्या. किलोमीटर म्हणजे खूप आहे. बघू शकता सिटीचा व्ह्यू इकडे दाखवा. पण वाटत येताना तुम्हाला प्रत्येक गोष्टीची सोय आहे, खाण्याची पिण्याची, पैशानी आहे पण आहे, आणि बाथरूम वगैरे सगळ्याची सोय आहे. आपण नाईटला आल्यामुळे काही दाखवू शकलो नाही, पण प्रत्येक गोष्टीची सोय आहे. आणि वाटत तुम्हाला अर्ध्या वाटत चालताना घोड्याची किंवा अजून कशाची सुविधा घ्यायची तर घेऊ शकता. पण आता आम्ही अर्धेश्वर मंदिराच्या जवळ आलोय. इथून अजून दोन चार तासाचा रस्ता आहे, ते कंप्लीट करणार आहे अर्धेश्वर मंदिरा देवाचं दर्शन घेऊन. तुम्ही पण आमच्यासोबत चला दर्शन घ्यायला.
कंटिन्यू करा. चल शिडी दाखवा त्यांना.
हाय कर.
प्रत्येक ठिकाणी दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे अशा पायऱ्या.
सगळ्याचे शकल कसे झाले, चेहरे उतरून गेले.
अगोदर दाखवलेले ते दोनशे सत्तर होत्या, आता हे दीडशे पायऱ्या आहेत. इथं वरती मंदिर आहे. चला अजून मंदिर यायचं बाकीचं आहे. संतोष पडेल, धक्का बिक्का दिला तर कोण इकडे लांबून ये, व्हाईट अँगल मध्ये येते व्हिडिओ.
नाही नाही नाही. हा, आलोय आता मंदिराच्या जवळ.
आता आपण आलेलो आहे अर्धेश्वर मंदिराच्या, अर्धेश्वर नारेश्वर मंदिराच्या जवळ. मला बोलता येत नाही पण आलोय. आणि इथं आहे विश्रामगृह, बाथरूमची वगैरे सोय आहे. अर्धा आपला आता पल्ला गाठलेला आहे. जे कोणी रूम वगैरे केले नाही, अचानक म्हणजे डायरेक्ट वरती आले तर त्यांना प्रत्येक ठिकाणी बाथरूमची, आंघोळीची, राहण्याची अशी सोय आहे. तुम्ही बघू शकता वेटिंग हॉल, विश्रामगृह, लोक कसे झोपलेत. चला आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, दर्शन घेऊ आपण लवकरच. चंद्र बघा अर्धा आलाय, तिकडे चंद्र दाखवा. चंद्रमा सिटी पण दाखवून द्या सर्वांना. आपण कुठून आलोय, कुठून आलोय हे पण कळत नाही.
कळत नाही. चला.
चला कंटिन्यू करा.
आगे चलेगा क्या?
जोर से बोलो, सारे बोलो, उठ के बोलो.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
सब थक गए बोलो.
यहाँ पे सोना मना है, फिर भी देखो क्या करे आदमी.
सकाळचे किती वाजले?
रात्री सकाळचे साडेपाच वाजलेत. रात्री साडे अकरा पावणे बाराला निघालो होतो. आणखीन एवढे चालणं बाकी आहे. एवढं दिसतंय, आणखीन त्याच्या मागे किती चालायचंय काय माहिती नाही. हे दिसतंय ना,
थांब थांब थांब, माझे बोट बोट.
एवढं आणखीन चढायचंय बघा आपल्याला. आता बघूनच कसतर होतंय. अरे बाबा, एवढा डोंगर चढायचे आणखीन. मंदिर आणखीन दिसलं पण नाही. इकडे दर्या खोरे सगळे. इकडे बघ, दाखव.
हाँ.
तो अब थोड़ा बचे.
आजी बघा पूर्ण खालून चालत आले आठ दहा किलो.
हाँ, थोड़ा बचे, अब चल देबो.
हा.
थोड़ा बचे, अब चल देबो नहीं.
आराम किया क्या नहीं? कभी निकले थे चलने के लिए?
रात के ग्यारह बजे.
कितने बजे?
काय, हम बारा बजे निकले थे, साडे ग्यारह बारा बजे.
बहुत ऊंचा है, बहुत ऊंचा है.
आम्ही पण पायाला मलम लावून घेतले. आजीला पण दिले मलम लावायला.
अभी अब जाएंगे, अब बहुत ऊंचा है.
आजीला आवडलं खूप मलम.
अभी उधर है, देखो दिख रहा है, ऐसा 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 जाने का है.
हाँ, लेके आप पहुंच जाबो तुम मारे.
हे देखो इतना है.
और एक दो घंटा लगेगा.
धीरे चल देबो.
धीरे धीरे आराम आराम से.
तो तुम्हें उतर उतर के आ गए.
आपल्यासारखे थकतेत पण बघा हे यांच्यासारखे
घर जाता.
घर
वयाचे इथवर आलेत चलत.
नहीं नहीं, आप जा रहे हो ऊपर.
ऊपर जाता.
हाँ,
अब भैरव बाबा कितना दूर में हो?
भैरव बाबा उसके ऊपर.
तो, तो हम रात दिन भर वही करती रहो.
<laughs>
आराम आराम से चढ़ जाने का आगे.
चलो चलते धीरे धीरे, आराम आराम से.
चला
आमचे साथीदार कधी येतात काय माहित काय.
चल जाओ बाबू. हैं, दे पानी पिया ले.
लय थकला.
दे पानी पिया खाई दे.
अजून मंदिरात तर गेलो पण नाही. चला कट्ट्या कट्ट्या.
चला.
इथं भवन आहे, इथं मोबाईल ठेवायचे.
तो भवन है, खाली है.
ते दिसतंय ते ना, इथं मोबाईल कलेक्ट करायचे. त्याच्यानंतरचे व्हिडिओ आपले होऊ शकणार नाहीत, तिथंच लास्ट बनेल. चला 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 चला. भोजनालय, साकेत भोजनालय, भोजनालय. चलो खाना खा लेते.
आणखीन एवढं चढायचंय. अरे बापरे, चला. सहा वाजले. मंदिरामध्ये तर नाही, पण मंदिराच्या जवळ आलोय. इकडे मंदिर आहे वैष्णोदेवीचं, दाखवा यांना या. आणखीन तेवढं चालत जायचंय, पण आलोय मंदिराच्या जवळ. आणि वरती भैरवनाथाचं मंदिर आहे, दर्शन घ्या.
घे ना.
इकडचं दाखवा, काय झाडी, काय डोंगर, काय देवी. चला आता कंटिन्यू करू, थोडेच राहिले. मस्तपैकी सकाळी सकाळी देवीचं दर्शन घेऊ. चला.
जा.
अहो! काय माहिती हो, काय खालच्या जंगलातून आलंय. हरण आहे का काय, का हरणाचा कुठला प्रकार आहे काय कळत नाही आम्हाला. आहा आहा, बापरे कसा कटडा आहे बघा.
रुसलाय रुसलाय रुसलाय. इकडे ये, ये मध्ये मध्ये ये, चल.
কই হরিণের তো দুটো শিং।
ये मध्ये ये, चल चल मध्ये ये, ये ये इकडे
বাবারে, সুন্দর।
ये ये. चल.
चला, तो खाली कुठून कसं उतरलं ना आलाय कुठून कसं ते काय कळणार.
हा उतरतो उतरतोय उतरतो. चल.
चला.
साडेपाचशे कितना दूर साडेपाचशे.
अरे बस झालं रे बाबा हे. आता खरंच आलोय वैष्णवी देवी माताच्या मंदिरामध्ये.
जय
बघा, जय माता दी हे मंदिर आहे. आता इथं भवन मध्ये आपल्याला मोबाईल ठेवायचंय. इथूनच घ्या सर्वांनी दर्शन. सर्वांनी बोला जय माता दी.
जोर से बोलो जय मा.
आता इथं आम्ही मोबाईल जमा करून जातो दर्शनाला. इकडे पण खूप गर्दी दिसते. चला झालं, शेवटी आलो इथं. सकाळचे किती सात वाजलेत.
करो.
चला.
हे चल रे.